महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना यवतमाळच्या वतीने आज जिल्हा परिषद कार्यालयावर विविध मागण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढवून देणे शिवाय विविध सुविधा लागू कराव्या यासह अन्य मागण्यासाठी यवतमाळच्या बस स्थानक चौक ते जिल्हा परिषद कार्यालयावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला. यावेळी जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी महिला मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाल्या होत्या.
हम सब महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा.
अंगणवाडी सेविका यांना मानधन नको आणि वेतन पाहिजे आहे. अंगणवाडी सेविकांना पेन्शनसुद्धा मिळाले पाहिजे. त्यांना मेडिकल रजा, THR सुद्धा निकृष्ट दर्जाचा मिळतो आणि तो THR ढोरंसुद्धा खात नाही आणि 0 ते गरोदर माता, स्तनदा माता आणि 6 महिन्याची मुलं यांना त्याचा वाटप होतो. तर निकृष्ट दर्जाचा असा आहार देण्यात येत आहे. तो आहारसुद्धा बंद करण्यात यावा. अंगणवाडी सेविकाला पेन्शन देण्यात यावं, ही आमची शासनाकडे म्हणजे महत्त्वाची मागणी आहे. आणि आम्हाला शासकीय दर्जा देण्यात यावा, एवढंच आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.